सेवानिवृत्त सामाजिक संस्थेतर्फे 10वी 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार. 10वी आणि 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्या पुढील भविष्यासाठी योग्य असे करिअर विषयक मार्गदर्शन मिळावे या अनुषंगाने नागाव म्हातवली ONGC सेवानिवृत्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार आणि करिअर मार्गदर्शन शिबिर म्हातवली उरण येथे आयोजित करण्यात आले होते. 10वी आणि 12वी नंतर विद्यार्थ्यांनी कोणते क्षेत्र निवडावे, शासकीय निमशासकीय विभागातील नोकरीच्या संधी, स्वयंरोजगार, उद्योग, विविध कोर्स आणि त्याचे फायदे, MPSC, UPSC स्पर्धा परीक्षेची माहिती, केंद्र आणि राज्य सरकारच्या नोकरीच्या स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी, अभ्यास कसा करावा आदी सविस्तर सोप्या भाषेत माहिती करिअर मार्गदर्शक सुहास पाटील यांनी विद्यार्थी आणि पालकांना दिली. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.